वेदाः। स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः। स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वजः, मङ्गलं पुण्डरीकाक्ष, मङ्गलायतनो हरिः। शान्ताकार भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रः समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम्। अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीमष्टादशाध्यायिनीम्। मम त्वां संदधामि भगवद्गीते भवद्वेषिणीम्. नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हरी हरी विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान गोपाल कृष्ण भगवान
हरी विठ्ठल की जय. भगवान की जय.
बाप बाप ग्रंथ गीता, जो वेदी प्रतिपाद्य देवता, तो श्रीकृष्ण वक्ता जिये ग्रंथी. अनंत कृपा सिंधू भक्त काम कल्पद्रुम जगत आधार, चराचरातील सकल प्राणीमात्रांचं विश्रांती स्थान असणारा प्रियतम भगवान श्री कृष्ण चंद्र परमात्मा, त्या श्रीकृष्ण परमात्म्याला एक सुंदर मुलगी आहे, तिचं नाव आहे गीता. आणि त्या बालिकेचा आज जन्मदिवस आहे. सर्व जगाला आधारभूत असणारा, जगताची निर्मिती सूक्ष्मपणे सांगणारा, आपल्यालाच काय परंतु पाश्चात्यांना सुद्धा ज्ञान देणारा, जगातील सर्व भाषेमध्ये ज्याचं प्रकाशन झालेलं आहे, जगातील सगळ्या विद्यापीठामध्ये जो अभ्यासासाठी स्वीकारलेला आहे, भारतीय संस्कृती साता समुद्रापार नेऊन ठेवणारा ग्रंथ अर्थात गीताजी, ज्या ग्रंथाची समस्त मानव समाज जयंती साजरी होतो. भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे गायीचं स्वरूप आहे. अर्जुनजी हे वासरू आहेत आणि गीताजी ह्या दूध आहे. गीतामृतम दुहे नमः. अशा असणाऱ्या पवित्र गीताजीची आज जयंती, म्हणून त्या गीताजीच्या चरणारविंदावर साष्टांग नमस्कार. या ग्रंथाची सुरुवात धर्म या शब्दाने झालेली आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, आरंभ धर्म या शब्दाने आहे आणि शेवट मम या शब्दाने आहे. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर विजयो भूतीर ध्रुवा नीतीर मतीर मम. अर्थात शेवटचा शब्द मम आहे आणि आरंभाचा शब्द धर्म आहे. धर्म हा माझा व्हावा, मम मी धर्माचा आहे. हा दिव्य संदेश देणारा हा गीता ग्रंथ आहे. उपस्थित सर्व परमार्थ अनुरागी भाविक भक्तांच्या चरणारविंदावर व्यासपीठाहून शिरसाष्टांग नमस्कार. का आज दुग्ध शर्करा योग आहे, आज गीता जयंती आणि आज मोक्षदा एकादशी आहे, म्हणजे वैष्णवांच्या अधिकारात, म्हणजे वैष्णवांच्या हक्काचा दिवस ये. त्याला एकादशी कधी आहे? समस्त वैष्णवांच्या चरणारविंदावर साष्टांग प्रणिपात.
दशमी सारखी तिथी नाही, एकादशी सारखं व्रत नाही आणि द्वादशी सारखा मुहूर्त नाही. एकादशी नावाच्या व्रताचा आरंभ हा दशमी नावाच्या तिथीपासून होत असतो. दशमी व्रताचा आरंभ. आपल्या जीवनामध्ये जे वरणीय आहे त्याला व्रत म्हणतात. आपण परमभाग्यवान आहोत. श्रीमद भागवत कथारूपी गंगेमध्ये स्नान करत असताना अचानक एकादशी रूपी तीर्थ आपल्या वाट्याला आलेला आहे. गंगाजी शांतपणे वाहत असताना तिला तीर्थ म्हणतात आणि गंगेच्या किनाऱ्यावर एखाद्या भव्य दिव्य मंदिराची निर्मिती झाली की त्याला क्षेत्र म्हणतात. तीर्थ अधिक क्षेत्र बरोबर तीर्थक्षेत्र. पुण्यसलीला भागवत कथारूपी गंगेच्या पवित्र किनाऱ्यावर आज एकादशी रूपी मंदिर निर्माण झालेलं आहे. असं म्हणतात की या दिवशी भगवान परमात्मा वैकुंठ सोडून वैष्णवांच्या घरी राहतो. वैष्णवाच्या अधिकाराचा दिवस आहे. दिवसभर उपवास करावा आणि परमात्म्याचं चिंतन करावं. पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि 11वं मन एका दशेत येणं त्यांना एकादशी म्हणतात. रोज तर तुम्ही माझं दर्शन घेता, आज तुमचा अधिकार आहे वैष्णव म्हणून मी तुमचं दर्शन घेतो. आमच्या संस्कृतीनं एकादशी नावाचं व्रत आमच्या पदरात टाकणं म्हणजे जसं काही सौभाग्याचं लेणं आहे.
शुक्ल पक्षातील एकादशी ही विठोबाची आहे, कृष्ण पक्षातील एकादशी ही ज्ञानोबाची आहे. अथांग वाहणारी चंद्रभागा आज आनंदात आहे. चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. भगवान परमात्म्याचं जे धाम आहे त्या धामापैकी एक धाम आहे क्षेत्र पंढरपूर. त्याला महायोगपीठ म्हटलं गेलेलं आहे. काय बरं या नगरीचं वैशिष्ट्य काय आहे? श्रीहरी विष्णू नारायणाने आपलं वैकुंठ निर्माण करण्याच्या अगोदर पंढरी निर्माण केलेली आहे. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी.
आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी. आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी. जेव्हा नवते चराचर, जेव्हा नवते चराचर, तेव्हा होते पंढरपूर. आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी. आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी. जेव्हा नव्हती गोदा गंगा, जेव्हा नव्हती गोदा गंगा, तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती चंद्रभागा. आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी. आधी रचली मग वैकुंठ नगरी.
महाप्रलय जेव्हा होत असतो ना, तेव्हा सप्तपुऱ्या, चार धाम हे महाप्रलयापासून वाचत असतात. भगवान पंढरीश परमात्म्याची भूवैकुंठ नावाची पंढरपूर नगरी महाप्रलयामध्ये सुद्धा स्थिर राहते, म्हणून त्यांना भूवैकुंठ म्हणण्यात आले. हे धाम आहे. प्रत्येक धामाची एक स्वतंत्र देवता असते, त्याला धामी म्हणतात. अयोध्या धाम आहे, धामी श्रीराम आहेत. वृंदावन धाम आहे, धामी श्रीकृष्ण आहेत. तिरुपती हे धाम आहे, धामी बालाजी आहे. पुरी हे धाम आहे आणि धामी जगन्नाथ आहे. पंढरपूर हे धाम आहे आणि धामी सावळा विठोबा आहे. पण इतर धामामध्ये आणि पंढरपूरमध्ये फरक तो काय? इतर धामामध्ये असणाऱ्या धामी नावाच्या त्या देवता किंवा प्रमुख देवता भक्ताला दुरून दर्शन देतात, पण पंढरपूरचा सावळा विठोबा आपल्या चरणाला स्पर्श करू देतो, हे वैशिष्ट्य आहे. कुणीही या, विषयी या, पामर या, पापी या, जड या, मूड या, जणू काही सावळ्या विठोबाने आपली चरणकमळ भक्ताला प्रदान केलेली आहेत, घेऊन टाका, जी कायमस्वरूपी माता लक्ष्मीच्या ताब्यात आहेत. पाय लक्ष्मीचे हाती. अर्जुन खाली उभा राहा, खाली उभा राहा, इकडे येऊ देऊ नको कोणाला. त्यांनी गोड गोड गोष्टी बघितल्या, आणखी क्रोध बघितला नाही. इथं उभा राहायचं, कोणाला येऊ द्यायचं नाही. हा, काय चालू आहे?
जणू काही येणाऱ्या प्रत्येक भक्ताला आपली चरण कमल प्रदान केली, या मला स्पर्श करा. जगात एकही देवता अशी नाही की जी स्वतःला स्पर्श करू येईल. बरं, तो असा म्हणत नाही ना की काल तुम्ही रात्री पंढरपूरला येताना धाब्यावर थांबले होते तेव्हा पिली होती म्हणून मला स्पर्श करू नका म्हणून, असंही नाही हो. नाही नाही नाही. रोगिया, महारोगिया, पापिया, पामर्या, विषयिया, गरीबिया, श्रीमंतया, बालक्या, म्हातारेया, कुणीही या.
यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर. याती भरते नारी नर, याती भरते नारी नर, याती भरते नारी नर, याती भरते नारी नर, याती भरते नारी नर. याती भरते नारी नर, याती भरते नारी नर, याती भरते नारी नर. ओ ओ यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान.
कोणीही या आणि माझ्या चरणाला स्पर्श करू नका. एवढा अधिकार भक्ताला प्रदान करून दिलाय. त्या त्या देवतेचं एक वैशिष्ट्य असतं, त्याला ब्रह्म म्हणतात. बालाजी हे कांचन ब्रह्म आहे. जगन्नाथपुरीचा देव हे अन्न ब्रह्म आहे. पण पंढरपूरचा विठोबा हे नाद ब्रह्म आहे, त्याला फक्त नाद आवडतो. ज्ञानोबा तुकाराम. काय सांगावं त्या पंढरपूरच्या सावळ्या विठोबाचं वर्णन. शपथ घेऊन सांगतो, एकादशी आहे आज. इतर तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा जाण्याची इच्छा होणार नाही, पण पंढरीतून पाऊल बाहेर काढण्याची इच्छाच होत नाही. माहेरवाशींना जसा आपल्या माहेरातून पाय काढावा वाटत नाही ना, तसं पंढरीतून कधीच निघू वाटत नाही. का? तिथे एक बहीण आहे, तिचं नाव चंद्रभागा आहे. सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगाहून निघालेली ही बालिका भीमाशंकर पासून हिचा जन्म झालेला आहे. आणि ती उसळ्या मारत मारत कडे पठार ओलांडत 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 जेव्हा समोर येते ना, ती पंढरपूर पर्यंत येते तोपर्यंत ती उसळ्या मारत येते महाराज. तिचं नाव भीमा आहे. भीम गर्जना करत खळखळत येणारी ती भीमा पण पांडुरंगाच्या पायथ्याला पंढरपूरला आली रे आली की ती शांत होते. तुम्ही बघा, कितीही चंद्रभागेला पूर येऊ द्या, पण पंढरपूरमध्ये तिचा आवाज नाही. हा चमत्कार आहे. तिला विचारले, मा चंद्रभागा, तू इथं खळाळत का नाहीस? तुझा आवाज का नाही? तुझं रौद्र रूप का नाही? ती सांगते, महाराज, महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून घराघरातून थकला भागला माझा भाऊ माझ्या सावळ्या विठोबाचं दर्शन घ्यायला येतो ना, म्हणून मला शांत राहावं लागतं. हो महाराज, शांत राहावं लागतं, कारण माझा भाऊ येतो ना. अथांग वाहणारी चंद्रभागा डोळे भरून बघावी. मोठ्या बहिणीनं लहान भावाला तिनं तशी आंघोळ करून घालावी. माझी बहीण चंद्रभागा करीत असे पाप भंगा. सुंदर आंघोळ घालावी आणि चंद्रभागेनं देवाला सांगावं, विठोबा माझ्या दादा मी स्वच्छ केलं बरं, आता तुझ्या पदरात घे, जवळ घे.
माझ्या बहीण असणाऱ्या चंद्रभागेचं वैशिष्ट्य सांगतो महाराज. पुंडलिकाच्या मंदिरापासून ते पुलापर्यंत जास्तीत जास्त अर्धा किलोमीटरचं अंतर असेल, पण काय माझ्या बहिणीचं सामर्थ्य आहे, काय माझ्या बहिणीचं पावित्र्य आहे. अर्धा किलोमीटर अंतरामध्ये आषाढी एकादशीला 10 ते 15 लाख लोक स्नान करतात, तरी सुद्धा माझी चंद्रभागा निर्मळ आहे. हे सामर्थ्य आहे माझ्या चंद्रभागेचं. करीतसे पाप भंग. तो पुंडलिक, ती चंद्रभागा, ते महाद्वार, ते नामदेव पायरी जीवाला अत्यंत आवडणारं ठिकाण आहे, कारण ते प्रत्येक जीवात्म्याचं माहेर आहे. माहेर कुणाला नको आहे? तो सावळा विठोबा सारखा वाट पाहतो, उभा राहतो. आणि म्हणून मोक्षदा एकादशीच्या महापर्व कालावर, एकादशी कशाला म्हणतात, चिंतन कशाला म्हणतात, उपवास कशाला म्हणतात, जागरण कशाला म्हणतात, एक थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. पण तत्पूर्वी आपल्याला आता शुद्ध वारी करायची आहे, त्याला पंढरपूरची वारी म्हणतात. आपल्याला मांडी घालायची आहे, आपल्याला पाठीचा मणका ताट करायचा आहे, आपल्याला डोळे बंद करायचे आहेत, मस्तपैकी.